आज आपण बीड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्रातील धनगर समाज अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणी करावी व खिल्लारे कुटुंबातील खोटे धनगर जात वैधता प्रमाणपत्र रद्द करावे याबाबत या ठिकाणी काही बांधव उपोषणात बसलेले आहेत तर त्यांच्या आपण या संबंधाने प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत नमस्कार नमस्कार आपलं नाव सांगा मी डॉक्टर शिवाजी राऊत जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बीड काय आहे एकंदरीत तुमच्या मागण्या आमच्या मागण्या ह्या आहेत आमच्या मागण्या भा फार नाहीत आमची एकच मागणी आहे की ही धनगर समाजाला टीचं प्रमाणपत्र देऊन लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि आज जे खिलारे कुटुंबियाला जे संभाजीनगर या ठिकाणी जे धनगड जमातीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि लवकरात लवकर टीचं प्रमाणपत्र धनगर समाजाच्या मुलांच्या हातामध्ये द्यावं अन्यथा हा समाजाचा रोष ह्या सरकारला परवडणार नाही हा सर हा समाज राज्यामध्ये दोन नंबरचा समाज आहे आणि हा पूर्ण समाज सरकारच्या विरोधामध्ये जाईल त्याच्यामुळं आमच्या सरकारला इशारा आहे येणाऱ्या आता आचारसंहिता लागण्याचं टाईम आहे लवकरात लवकर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमचा हा जे आर काढावा आणि हे मागणी मान्य करावी अशी आमची विनंती आहे काही महिला सुद्धा उपोषण करते आहेत त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत नमस्कार नमस्कार आपलं ना। नाव सांगा मी ना। मीनाक्षी देवकते मी धनगर समाजाची आहे आणि आमचं मागण्या अशा आहेत की आम्हाला चे प्रमाणपत्र पाहिजे आणि हा लढा आमचा गेले सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे आमचे अनेक बळी गेलेले आहेत त्याच्यापैकी आमचे तरुण तरुण मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे इथं आणि आता सध्या जे खिल्लारे कुटुंबियांचे जे प्रमाणपत्र आहे ते रद्द झाले म्हणून आम्हाला मग फोन आणता पण जोपर्यंत त्याचा आम्हाला जी आर जोपर्यंत आमच्या हातात पडत नाही तोपर्यंत आम्ही ते मान्य करणार नाही कारण इथून पाठीमागे बऱ्याच वेळेस शासनाने आम्हाला गाजर गाठलेले आहे त्यामुळे त्यांच्यावर विश्वास आमचा बसतच नाही आम्ही खूप प्रयत्न केला तरीही आमच्या सरकारवर सध्या तरी विश्वास बसत नाही जेव्हा हे प्रमाणपत्र आमच्या हातात येते तेव्हा तो जी आर आमच्या हातात पडेल आणि जेव्हा एस टीचे प्रमाणपत्र आमच्या समाज यांच्या हातात येते त्याच वेळेस आम्ही या शासनावर विश्वास ठेवू आणि पण माझी शासनाला पण एक कळकळणीची विनंती आहे ह्या वेळेस तरी आमच्यासोबत खेळ करू नये तुम्ही जर आमच्या भावनांशी खेळलात तर ह्याचे दुष्परिणाम नक्कीच निश्चितच आम्ही विधानसभेत तुम्हाला दाखवून देऊ आणि होता तर ह्याचे आम्हाला तर वाटतय मला तर नाही वाटत आहे इथून पाठिंबा जे सरकारने सोबत केले त्यामुळे जोपर्यंत हातात आम्ही स्वतःच्या डोळ्यांचे टी प्रमाणपत्र बघत नाही आणि तोपर्यंत आम्ही पण शांत बसणार नाहीत जागो जागी आमचे आंदोलन आमचे चालू राहतील आणि इतक्या जास्तीत जास्त आम्हाला तीव्रतेनं लवकरात लवकर सरकार आम्हाला ते प्रमाणपत्र देईल कारण आता था तेरा तारखेच्या नंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे त्यामुळं मला तर वाटतय सरकारने आम्हाला भूल देऊ नये लवकरात लवकर एका दिवसात प्रमाणपत्र रद्द होतात रद्द होऊन दुसरेही त्यांना भेटले जातात म्हणून धनगरा त्यांचं म्हणणं आहे धनगराच्या अंगावर आम्ही एक घोंगडी टाकलेली आहे पण आता धनगरांनी घोंगडी काढून ती खांद्यावर घेतलेली आहे ह्याचा विचार सरकारने करावा ते आम्हाला आहे तर अशा प्रकारे आपलं नाव सांगा मी प्रभाकर वाघमुळे माझी सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद या समाजाची गेल्या पंच्याहत्तर वर्षात वेगवेगळ्या पक्षाच्या सरकार आले परंतु <laughs> आता बाते कम काम झाला नक्की हा समाज जे जे आमच्याशी खेळवाड करते आज मुख्यमंत्री एक बोलतो उपमुख्यमंत्री दुसरा बोलतो तिसरा उपमुख्यमंत्री जिरवा रंगावर घालतो हे जे सोंग चालू आहे ह्या सोंगातून बाहेर येऊन सरकारनं आम्हाला न्याय दिला तर ठीक आहे सुट्टी होईल हे माणसं तुम्हाला रस्त्यावर फिरलेली दिसतील घरी बसविण्याचं काम निश्चितपणे करील तर अशा प्रकारे या ठिकाणी शासनानं जर यांच्या मागण्यांची नाही दखल घेतली तर या मागण्यांचा जो परिणाम आहे हे <coughs> सर्व जनगर समाज पूर्ण ताकदीने येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षांना दाखवून देईल असं ते एकंदरीत या ठिकाणी या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे मी लक्ष्मण काठवडे कॅमेरामन ओम मोरे विजय सो कुल न चला कािल्या देव करण सर विजय सो अरे आला सलाम जा हक्काचा बाबा अरे हिरवाटा कायच काय